आबाचीच आहे 100%, कारण की महाविकास आघाडीचं सरकार वर पण येणार आहे. त्यामुळं सध्याच्याला फक्त आपले पूर्ण होणार आहे आणि आबाचा विजय हा 100%च होणार आहे, अशी आम्हाला पूर्ण खात्री आहे.
नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपलं Maharashtra special या न्यूज चॅनलवर. महाराष्ट्र कोणाचा आणि कोण महाराष्ट्राचा, हवा कोणाची या विषयावर चर्चा करण्यासाठी आपण आलेलो आहोत आज गेवराई तालुक्यातील श्री क्षेत्र पेंडगाव या ठिकाणी. या ठिकाणी काही भक्तगण आपल्याला पेंडगाव या ठिकाणी दिसत आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की गेवराई तालुक्यामध्ये हवा कोणाची आणि कोण महाराष्ट्राचा आणि महाराष्ट्र कोणाचा. नमस्कार, या ठिकाणी काही भक्तगण आपल्याला दिसत आहेत. काय सांगाल, कुठून आलात आणि कशासाठी या ठिकाणी आलते?
आम्ही तळणेवाडी, तालुका गेवराई, जिल्हा बीड, आमचा गेवराई मतदारसंघ आहे, त्याच्यामधून आलेलो होतो आम्ही. मान्य श्री बदामरावजी पंडित हे आमदार व्हावेत त्यासाठीच आम्ही नवस केलेला आहे मान्य श्री आमचे बंधू संतोष धस यांनी. त्यासाठी आम्ही तिथून येऊन इथं नवस बोललेलो आहेत. आणि पहिल्यांदा पण आम्ही एक नवस बोललो होतो, जे आमचे अविनाश धस सरपंच आहेत त्यांच्यासाठी नवस बोललो होतो. ते नवस आमचा पूर्ण झालेला आहे आणि आम्हाला ही पण खात्री की आमचा नवस हा 100% पूर्ण होणार आहे आणि आबाचा विजय हा 100%च होणार आहे, अशी आम्हाला पूर्ण खात्री आहे.
परंतु एकीकडे तुम्ही बघू शकताय की भाजपचे जे स्टँडिंग आमदार होते त्यांनी भाजप सोडला, भाजपवरती टीका केल्या. दुसरीकडे महायुतीचे उमेदवार विजयसिंह पंडित आहे आणि तिसरीकडे बदामराव पंडित म्हणजे महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत. या सगळ्या गणित हे सगळे तीन तुल्य उमेदवार असताना बदामराव यांचाच विजय का होईल असं तुम्हाला वाटतंय सर?
आता कसं काय तुम्हाला सांगून ठेवतो आता मी. आता एकदम आम्ही काय आहे, लय आता पैशावाले कार्यकर्ते नाहीत, आम्ही गरीब आहेत एकदम. आता मी तुम्हाला सांगतो, फर्स्ट इयरला होतो, 12वीला होतो, अट्टल कॉलेजमध्ये आम्ही दोघं मित्र होतो. एक मागासवर्गीयाचा माझा मित्र होता, त्याची परिस्थिती अशी होती की त्याला फीस भरायला सुद्धा पैसे नव्हते आणि माझी परिस्थिती अशी होती त्या टायमाला माझ्याकडे सुद्धा फीस भरायला पैसे नव्हते. तर आता माझी कशी बशी मी भरली बाबा फीस, पण त्याची फीस भरायला एकही रुपया माझ्या पैसे नव्हता किंवा त्याच्या पैसे नव्हता. मग दोघांनी तरी करायचं तरी काय? जवळच आपल्या आबाचा बंगला होता, तिथे गेलो होतो आम्ही. मग आता बोलायचं कसं, आता आम्ही तर 12वी म्हणल्याच्या नंतर काय आम्हाला काय मतदान नव्हतं, काही नव्हतं. गेलो तिथं बोललो, म्हणलं आबा एक काम होता. आबाला तर डायरेक्ट नाही बोललो आम्ही, पी आले त्यांचे, त्यांना बोललो आमचं असं असं काम आहे. पी म्हणले डायरेक्ट बोला म्हणले आबाला. आबा त्यावेळेस आमदार होते. मग आबाला बोललो मी की आबा आमची फीस आहे, फीस तरी काय लय नव्हती, लय बरं झालं 280-270 रुपये फीस होती, पण ती पण नव्हती आमच्याकडे भरायला. त्यावेळेस आबांनी आमच्या त्या मित्राची फीस भरली. एवढा अभिमान वाटला मला. मी म्हणलं मरेपर्यंत आबाचंच काम करणार आणि करत राहणार. मला एवढा अभिमान वाटला.
परंतु विरोधकाकडून सांगितलं जात आहे की आबाकडे फक्त कार्यकर्त्यांना चहाचा कप भेटतो.
नाही नाही, चहाचा नाही. तुम्हाला सांगतो, कोणतं पण काम असू द्या, दवाखान्याचं काम असू द्या, तुमचं ऊस जात नाही त्याचं काम असू द्या, कोणते पण काम असू द्या ना, आणि आबा कधीच विचारत नाही की तू बाबा ह्या राष्ट्रवादीचा आहे का तू भाजपचा आहे का तू कोणत्या ह्या पक्षाचा आहे, कधीच नाही विचारणार.
या वेळेला गेवराई तालुक्यामध्ये हवा कोणाची आहे?
आबाचीच आहे 100%, कारण की महाविकास आघाडीचं सरकार वर पण येणार आहे. त्यामुळं सध्याच्याला फक्त आपल्या गेवराई तालुक्यामध्ये आबाचीच हवा आहे.